मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमधील विजयानंतर काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत कमबॅक करण्यासाठी कंबर कसली आहे. भाजपला रोखण्यासाठी ते बड्या नावांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे चर्चेतील बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूरला आपल्या पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. तसेच करीनाला तिकीट द्यावे अशी मध्य प्रदेश काँग्रेसची मागणी आहे. ती पक्षश्रेष्ठींना देखील कळवण्यात आल्याचे समजते. काँग्रेसच्या एका बैठकीत करीना कपूरच्या नावाची चर्चा झाली असून तिला लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आल्याचे सांगण्यात येते. काँग्रेसचे नेते गुड्डू चौहान आणि अनीस खान यांनी हा प्रस्ताव मांडल्याची माहिती कळते. भोपाळमधून काँग्रेसला लोकसभेसाठी यश मिळालेले नाही. करीनाची तरुणांमध्ये क्रेज आहे, तिचा चेहरा सेक्युलर आहे, भोपाळ तिचं सासर आहे, असे अनेक मुद्दे काँग्रेसच्या चर्चेत असल्याचे कळते. दरम्यान करीना कपूरने या प्रकरणी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. तिला अशी ऑफर आली की नाही, ती लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.